शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकासाठी पहिली फवारणी ही कोणती करायची, कधी करायची आणि कशासाठी करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक हे वीस ते एकवीस दिवसाच्या दरम्यान झाल्यानंतर आपल्याला सोयाबीन पिकासाठी पहिली फवारणी करायची आहे. किंवा जर आपण तणनाशक फवारणी केलं असेल सोयाबीन पिकामध्ये तर सोयाबीन पिकामध्ये तणनाशक फवारणी केल्यानंतर पाच ते सहा दिवसाच्या नंतर आपल्याला सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी ही करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये आपण सोयाबीन पिकाला पहिली फवारणी घेत असताना सर्वात प्रथम आणि महत्त्वाचं म्हणजे की सोयाबीन पिकात सुरुवातीला येणारा खोडकीड, खोडकिड्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्याच्यासोबतच सोयाबीन पिकाला भरपूर फुटवा, वाढ आणि जो काही पिवळेपणा जे तणनाशक आपण सोयाबीन पिकामध्ये फ फवारतो त्यामुळे जो काही पिवळेपणा सोयाबीन पिकामध्ये येतो, जी काही वाढ ही पूर्णपणे थांबून जाते, तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला करायचं आहे. आणि जो काही सततचा पाऊस ह्या दिवसा ह्या काळामध्ये सोयाबीनमध्ये येतो आणि ज्यामुळे जी बुरशी तयार होते तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. आणि या व्यतिरिक्त ह्यावर्षी जी काही उगवण क्षमतेचा प्रकार झाला म्हणजे उगवण ही खूप कमी प्रमाणात झाली, ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन खूप जास्त पतले झाले असेल तर ते लवकर बुजले पाहिजे, म्हणजे जे अंतर आहे ते लवकर पॅक झाले पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला ही पहिली फवारणी करून घ्यायची आहे. ज्यामध्ये सर्वात प्रथम खोड किड्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला थायमिथॉक्झान बारा पॉईंट सहा प्लस लांबडा सायलोथ्रिन घटक असलेलं जे की मार्केटमध्ये अलिका नावाने ओळखले जाते, याचा पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. याला जर आपण ऑप्शन बघितलं तर दुसरं, तर त्यामध्ये आपण बायर कंपनीचं सोलोमन याचा वीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. एकतर अलिका घ्यायचा आहे किंवा सोलोमन, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, जो की खोडअळीच्या नियंत्रणासाठी, खोडअळी प्लस सोबत जी साधी अळीसुद्धा असेल त्याचेसुद्धा नियंत्रण यामुळे होऊन जाईल. आणि यानंतर आपल्याला सोयाबीन पिकाचा भरपूर फुटवा करण्यासाठी, त्याची वाढ करण्यासाठी आणि जो काही पिवळेपणा तणनाशकामुळे झालेला आहे आणि जी काही वाढ थांबलेली आहे तर त्यासाठी आपल्याला बायोविटा याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे, किंवा वरद कंपनीचे चॅलेंजर याचा पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे, किंवा सुमिटोमो कंपनीचे विद्युत याचा पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे तीन स्टिम्युलंट सांगितलेले आहे त्यापैकी कोणत्याही एका स्टिम्युलंटचा वापर आपल्याला करायचा आहे. यानंतर बुरशीनाशकामध्ये स्वस्तमध्ये आपल्याला वापरायचं आहे, त्यामध्ये साप याचा पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करा, ज्यामध्ये कार्बेन्डिझम प्लस मॅन्कोझेब हा घटक आहे, किंवा आपण रोको बायोस्टँड कंपनीचे रोको याचा थाय ज्यामध्ये थायपोनेट मिथाईल हा घटक आहे, याचासुद्धा पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. दोनपैकी कोणतेही एक आपण घेऊ शकतो किंवा एम पंचेचाळीस घेतले तरी चालेल. या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांची खूप जास्त सोयाबीन हे पातळ झालेलं आहे तर त्यांनी यामध्ये एक्स्ट्रा आपण बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य घटकाचा ऐंशी ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण हा वापर करू शकतो. जी एकंदरीत फवारणी सांगितली यामध्ये सर्वच तुमचं कव्हर होऊन जाईल.
आणि शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांचा प्रश्न हाही असतं प्रश्न असतात की बा बुरशी तर नाही आहे, तर मग बुरशीनाशक घ्यावी की नाही घ्यावी. शेतकरी मित्रांनो, आपण आता फवारणी केल्यानंतर डायरेक्ट फुल अवस्थेमध्ये फवारणी करतो, त्यामुळे जो काही मधल्या काळामध्ये पाऊस जास्त होईल किंवा कमी होईल, पण जी काही बुरशी या दरम्यान येते तर त्यासाठी आपण साप हे एक चांगलं काम करते, ज्यामध्ये दोन घटक आहे आणि खूप स्वस्तसुद्धा आहे. त्यामुळे फवारणी करताना असताना आपल्याला एकंदरीत सर्वच घटकांचा विचार करूनच फवारणी ही करायची आहे. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहिती आणि अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.